मध्ये जी चुरशीची रंगतदार लढाई झाली त्याच्यामध्ये अं, रवी बापू काळे, महेश बापू ढमढेरे, बाबा पाटील फराटे, डॉक्टर सुजित यांचं खूप मोलाचं आणि अमूल्य योगदान आहे आणि विजयाचे शिल्पकार या ठिकाणी आपल्या बरोबरच आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज हा विजय उ- उल्हास कशा पद्धतीने तुम्ही व्यक्त करताय?
खऱ्या अर्थानं विजयाचे शिल्पकार आहे शिरूर हवेलीची मायबाप जनता, माझे तरुण सहकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हा विजय त्यांना समर्पित मी करतो. खऱ्या अर्थानं या शिरूर हवेलीतली हुकुमशाही, दडपशाही आणि त्या ठिकाणी खुनशी प्रवृत्तीचा अस्त झाला. माऊली आबाच्या रूपानं सर्वसामान्यांचा चेहरा आज शिरूर हवेलीला आमदार म्हणून मिळालेला आहे. नामदार अजितदादा पवार साहेब यांचं पाठबळ, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, या तिघांचंही पाठबळ या विजयात फार मोठं आहे. म्हणून त्याही तिन्ही नेत्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. Thank you.
ते या विजय उत्सवानिमित्त तुम्हाला काय वाटतंय, काय भावना?
परमेश्वराने माऊली आबांना सर्वसामान्य जनतेसाठी माऊलीच्या रूपाने वाटवलेलं आहे. स्वर्गीय आमदार बाबूरावजी पाचरणे साहेबांना आम्ही माऊली आबांच्या रूपामध्ये आज पाहत आहोत. सर्व महिला भगिनींना जो काही लाभ मिळालेला आहे त्या लाभातून सर्व महिला भगिनी हा एक भावाच्या पाठीमागे भक्कम अशा उभ्या राहिलेल्या आहेत. महिलाच नाही तर तरुण वर्ग असो, वृद्ध वर्ग असो, आबांनी पंचावन्न हजार लोकांना आपल्या उज्जैन यात्रेचे दर्शन घडवलेलं आहे आणि आबांच्या माध्यमातून ही सेवा फार मोठी सेवा घडलेली आहे. म्हणून आबांचा विजय हा नक्कीच सार्थ निवड समाजाने केलेली आहे.
आणि याच्यामध्ये महिला आणि अ, पुरुष अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी एकत्र झालेले, तर तुम्हाला या विजय उत्सवानिमित्त काय वाटतंय?
तुम्हाला आजचा हा उत्सव पाहून लक्षातच येत असेल का काय आहे आज आज याला आपले आबा लीट तोडत चालले. आणि आमची अशी इच्छा होती का आबांनी आमच्यासाठी जेव्हा महाकालला नेलं ना, त्याच वेळेला आम्ही त्या महाकालांना बोललो होतो का आबांनी एवढ्या श्रावण बाळाचं काम केलंय तर तुम्ही त्या श्रावण बाळाचं आज परत एकदा ऐका, म्हणजे ते आम्हाला काशी अयोध्या दाखवणार आहे. असं श्रावण बाळ कोणाच्या पोटी येत नाही, लई कवचित एका लाखात एक येतो. आणि शिवाय ह्यांनी लाडक्या बहिणीचा आता हे योजना काढली, ह्याच्यातही आम्ही खूप महिला खुश आहे. आज जेंट्स पेक्षा जास्त महिलांचं जास्त चाललंय. आणि तुम्हाला आज गुलाल पाहून लक्षात येत येत असेल, ही लीट पाहून का आबांनी काय केलं, या आबावर हे प्रेम आहे ना, कशामुळे माहितीये का?
काय सांगू आता, सांगायसारखंच नाही. हा? हा? यांनी अन्नदानाचं यांना कधी यांचं अन्नदान पुरलंच नाही. मी लय अन्नदान घातली त्यांची, मी स्वतः असायचो पण अन्नदान पुरलं नाही.
बोला अजून काही जरा.
काय काय अपेक्षा आहे आता भावी आमदार माऊली आबा कटकेकडून? जनतेचे जे जे प्रश्न आहेत, आता तुमचा सगळ्यात कळीचा मुद्दा होता घोडगंगा सहकारी कारखाना, त्याच्याविषयी आपण काय तुमची मागणी असणार?
अहो ते सांगतो की मग आता त्याच्यासाठी तर बोललोय मी. अहो हजारो लोक उपासमार आहेत आमची, त्याच्यामुळे बंद असल्यामुळं. खोटं नाही बोलत मी, सगळं सत्यच बोलणार. याच्याबद्दल आम्ही आज दादांका तक्रार करणार, अकरा दादांना सांगणार अक्षय तृतीया, अक्षय तृतीयाचा सण येईपर्यंत तरी चालू केला तरी चालेल, पण अक्षय तृतीयेला का होईना साखर कारखाना चालू दिसला झाला पाहिजे, हे आम्ही त्यांना विनंतीपूर्वक सांगणार दादांना.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.